नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गुरुवार, चुकवू नये असं काही ह्या हे विशेष हा भाग घेऊन मी आपल्या भेटीला येत असते. तुमच्या आजचा भाग ना सगळ्यांच्या खूप इम्पॉर्टंट सगळ्यांसाठीच आहे. याचं कारण मी पहिल्या एपिसोडपासून मायक्रोप्लास्टिक शरीरात जाण्याने जे काय आपल्याला धोके संभवतात त्याकडे लक्ष वेधते. त्याच्यावर आतापर्यंत काही एपिसोड माझे घेऊन झाले. आजही त्याच धोक्याचा नायनाट कसा करता येईल हे सांगणारा हा आजचा एपिसोड आहे, त्यामुळे कृपया शेवटपर्यंत बघा. साधा सोपा उपाय आहे, कोणीही करू शकतं. करायचं असं की भेंडी आणि मेथी या भाज्या अनेकांना आवडत नाहीत हे मला माहिती आहे. विशेषतः नॉनव्हेज खाणारे तर भेंडी खाणाऱ्यांची फारच खिल्ली उडवत असतात हे मी बघितलंय. पण हीच भेंडी आणि हीच मेथी कोणत्याही पाण्यातलं मायक्रोप्लास्टिक नव्वद टक्के नष्ट करू शकतं आणि तेही अवघ्या तासाभरात, असं आता सिद्ध झालेलं आहे. मायक्रोप्लास्टिक आणि नॅनोप्लास्टिकचे सगळे कण पाण्याच्या कोणत्याही वॉटर बॉडीमध्ये, म्हणजे मग ते तलावातलं पाणी असू दे, जमिनीतलं पाणी असू दे, नाहीतर समुद्रातलं पाणी असू दे, त्यात असलेले मायक्रो आणि नॅनोप्लास्टिकचे कण भेंडी आणि मेथी हे पूर्णपणे नष्ट करू शकतात. नव्वद टक्के, नव्वद टक्के म्हणजे ऑलमोस्ट पूर्णच. अमेरिकेतल्या टेक्सास प्रांतातल्या टार्लेटन स्टेट युनिव्हर्सिटीमधल्या संशोधकांनी हे संशोधन केलं. त्यांनी वेगवेगळे वॉटर बॉडीजमधल्या पाण्याचे हे आणून, सॅम्पल्स आणून त्याच्यात भेंडीचा अर्क आणि मेथीचा अर्क घालून बघितला की काय होतं. तर त्यांच्या असं लक्षात आलं की ज्या पाण्यामध्ये भेंडीचा अर्क घातला जातो त्यातले सदुसष्ट टक्के मायक्रो आणि नॅनो पार्टिकल्स प्लॅस्टिकचे हे नष्ट होतात आणि मेथीच्या बाबतीत ते प्रमाण त्र्याण्णव टक्के इतकं जास्त आहे. आणि हे दोन्ही अर्क एकत्र करून जर ते पाण्यात टाकलं तरी ॲव्हरेज त्यांचा सत्तर टक्क्यापर्यंत जातो. त्यामुळेच जे पाण्यातनं आपल्या शरीरात, म्हणजे आपण प्लॅस्टिकची बाटली, प्लॅस्टिकचे कंटेनर्स, टवका उडालेली सगळी याची नॉनस्टिकची भांडी वगैरेमधून तर आपण प्लॅस्टिक आपल्या शरीरात जातच आहे, पण ते आपल्या अन्नातून, प्रदूषित पाण्यातून, प्रदूषित हवेतून, त्याच्यातूनही हे कण आपल्या शरीरात जात आहेत आणि त्याच्यावर आपला काहीही कंट्रोल नाही आहे. विशेषतः जे नॉनव्हेज खातात, मासे खातात, पाण्यात जर मायक्रोप्लास्टिकचे कण असतील तर ते त्या माशाच्या रूपातनं त्यांच्या पोटात जाणारच आहेत. पाणी जे आपण पितो, अगदी भूगर्भातलं पाणीसुद्धा जर आता त्याच्यापासनं हे राहिलेलं नाही तर आपल्याला कुठचं पाणी येणार आहे? आपण त्या पाण्यातनं ते घेणारच आहोत. भाज्या, त्यामुळे हे सगळं जर टाळायचं असेल तर हा हे संशोधन हे पाथ ब्रेकिंग संशोधन आहे.
आता त्याच्या पुढचं हे असं चालू झालंय की नुसतं हे अर्क टाकून पाण्यातले मायक्रोप्लास्टिक, नॅनोप्लास्टिकचे कण जातात, पण जर अन्नात या घेतल्या तर, आहारात घेतल्या तर आपल्या शरीरात जे शिरलेले मायक्रो आणि नॅनोप्लास्टिकचे कण आहेत आपल्या पचन संस्थेत आणि त्या माध्यमातून आपल्या अगदी मेंदूपासून पेशी पेशीपर्यंत सगळीकडे जाणारे हे जे कण आहेत ते नष्ट होतात का, याच्यावर आता संशोधन चालू आहे. तेही होतच असतील. त्याचं कारण असं, भेंडीत बुळबुळीतपणा असतो, एक चिकट तार असते भेंडीला, त्यामुळे ती ते सगळे गोळा करून घेते. आणि ह्या दोन्ही भाज्यांमध्ये पॉलिसॅकराइड्स असतात ज्या ह्या प्लॅस्टिकचा कर्दनकाळ ठरतात असं लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे आत्ता ते जरी क्लिनिकल ट्रायलमध्ये असलं तरी आपल्या आहारात आत्तापासून भेंडी आणि मेथीचा खूप जास्त वापर करायला काहीही हरकत नाही आहे. आत्ता क्लिनिकल ट्रायलच्या स्टेजला आहे, पण हळू लवकरच आपल्याला गोळ्या, अर्क या सगळ्या मा माध्यमातून ते आपल्या हाती ते अर्क येतील अशी आपण आशा करूया. तोपर्यंत आपण भेंडी आणि मेथी आपल्या आहारात तर नक्कीच घेऊया. आपल्याला ULTIMATE आरोग्याकडे जायचं असेल तर प्लॅस्टिकच्या राक्षसापासून मुक्तता मिळवावीच लागणार आहे, नाहीतर हृदयविकारापासून कर्करोगापर्यंत अनेक व्याधींना आपण बळी पडणार आहोत. त्यासाठीच हा आजचा खास एपिसोड. ही अशीच माहिती घेऊन दर गुरुवारी मी चुकवू नये असे काही घेऊन आपल्या भेटीला येणार आहे. शनिवारी तर आपल्याला माहितीच आहे, सप्तचक्रांची आपली मालिका चालू आहे. ते आपल्यापर्यंत ही सगळी माहिती पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी मला आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. ULTIMATE आरोग्याचा ध्यास घेऊया. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.